बाजारात ढोबळी मिरची, घेवडा, कारली, टोमॅटो अशा फळभाज्यांचे भाव वाढले आहेत. बाजारात ढोबळी मिरची, घेवडा, कारली, टोमॅटो या फळभाज्यांचे भाव वाढले तर भेंडी, दोडका, काकडी, पावटा या फळभाज्यात घट झाली आहे आणि पालेभाज्यांचे भाव स्थिर आहेत. तसेच गुलटेकडी येथील मार्केट यार्डात रविवारी सुमारे 160 ते 170 ट्रक शेतमालाची आवक झाली. गेल्या आठवड्याच्या तुलनेत आवक काही प्रमाणात कमी झाली आहे. तसेच लिंबूही महागले आहेत. गेल्या 2 आठवड्यांपासून लिंबाच्या भावात सातत्याने वाढ होत आहे. गुजरातमधून लिंबाची मागणी वाढत असल्याने भाव तेजीत आहेत.